महावितरणाच्या नाशिक परिमंडळात स्मार्ट टीडीओडी मीटरमुळे वीज ग्राहकांना मोठा दिलासा मिळालाय. नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील ब्याऐंशी घरगुती वीज ग्राहकांनी स्मार्ट टीओडी मीटर बसवल्यानंतर एक जुलैपासून दिवसाच्या वेळेतील सवलतीच्या विजेचा थेट लाभ मिळवायला सुरुवात केली आहे. यामुळे जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यात ग्राहकांच्या वीज बिलात तब्बल तीस लाखांहून अधिक रुपयांची बचत झाली आहे. सरासरी प्रति ग्राहक वीज देयकात एकवीस रुपयांची कपात झाली आहे. नाशिक मंडळातील एकाहत्तर हजार सातशे अडुसष्ट, गाव मंडळात वीस हजार सात आणि अहिल्यानगर मंडळातील एकावन्न हजार आठशे तेहतीस ग्राहकांनी स्मार्ट टीओडी मीटर बसवले असून त्यांना सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच या वेळेत सवलतीचा फायदा मिळत आहे. विद्युत नियामक आयोगाने पुढील पाच वर्षांसाठी घरगुती ग्राहकांना दिवसाच्या वेळेत विजेच्या प्रति युनिट दरात ऐंशी पैसे ते एक रुपयांची सवलत दिली आहे. त्याचा प्रत्यक्ष लाभ आता दिसू लागला आहे. महत्त्वाचे म्हणजे हे स्मार्ट टीओडी मीटर महावितरणाकडून पूर्णपणे मोफत बसवले जात आहे. त्यासाठी ग्राहकांकडून कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. शिवाय छतावरील सौर ऊर्जा प्रकल्प उभारणाऱ्यांना लागणारे नेट मीटरही मोफत उपलब्ध करून दिले जाते. त्यामुळे या मीटरसाठी जर कोणी शुल्क मागत असेल तर त्वरित नजीकच्या महावितरण कार्यालयाशी संपर्क साधावा किंवा तक्रार नोंदवावी, असे आवाहन महावितरणाकडून करण्यात आले. The police bureau.